राष्ट्रीय एकता दिनाच्या अनुषंगाने पालघर पोलीस दलाकडून रन फॉर युनिटी उपक्रमाचे आयोजन. एकतीस ऑक्टोबर रोजी श्री यतीश देशमुख, पोलीस अधीक्षक पालघर यांच्या निर्देशान्वये जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे हद्दीमध्ये रन फॉर युनिटी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या अनुषंगाने वाडा पोलीस ठाणे अंतर्गत आयोजित रन फॉर युनिटी उपक्रमामध्ये श्री संजय दराडे, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोकण परिक्षेत्र, नवी मुंबई, श्री यतीश देशमुख, पोलीस अधीक्षक पालघर यांच्या प्रमुख उपस्थिती आयोजन करण्यात आले. तसेच पालघर पोलीस ठाणे अंतर्गत रन फॉर युनिटी उपक्रमामध्ये श्री मनोज रानडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद पालघर, श्री विनायक नरळे, अपर पोलीस अधीक्षक पालघर, श्री सुहास वनमाने, जिल्हा क्रीडा अधिकारी पालघर यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजन करण्यात आले होते. सदर रन फॉर युनिटी उपक्रमादरम्यान सर्व पोलीस ठाणे अंतर्गत दोन किलोमीटर तसेच पाच किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर मॅरेथॉनमध्ये पालघर पोलीस दलातील सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच जिल्ह्यातील एकूण आठ हजार नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या दरम्यान उपस्थितांना राष्ट्रीय एकता दिनाच्या अनुषंगाने एकतेची शपथ देण्यात येऊन मॅरेथॉन स्पर्धा पार पडली. सदरची मॅरेथॉन यशस्वीरित्या पार पाडलेल्या सर्व उमेदवारांना पालघर पोलीस दलाकडून प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. पालघर येथून उपसंपादक मंगेश उईके यांची रिपोर्ट.